नमस्कार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट हे समोर आले आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत आणि याच महागाई भत्ता वाढीच्या बाबतीत एक नवीन माहिती हाताला लागली आहे. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यामध्ये सुधारित करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतका करण्याचा निर्णय हा मार्च महिन्यामध्ये घेण्यात आला. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवण्यात आला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित होतोय आणि याचबाबत आता एक नवीन माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजेच जून अखेरपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा जीआर प्रत्यक्षात निघण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील दोन टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. मात्र आता हा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका होणार असून याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत घेतला जाऊ शकतो. म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत याबाबतचा जीआर जारी होईल असा दावा मीडिया रिपोर्टकडून केला जात आहे. तथापि याबाबतची अधिकृत माहिती अजूनही समोर आली नाही. यामुळे खरंच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत याबाबतचा जीआर निघणार का हे खरं तर पाहण्यासारखे आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के होणार असून याबाबत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटी निघण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बाब अशी की ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. यामुळे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. जून महिन्याच्या वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.